विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना नागरीकरण अर्थ व कारणे, अर्बनायझेशन मिनिंग अँड कॉजेस आपण पाहू. लॅटिन भाषेतील अर्ब्स या शब्दापासून इंग्रजीतील अर्बन हा शब्द तयार झाले आहे. मूळ अर्ब्स या लॅटिन शब्दाचा अर्थ नगर किंवा शहर असा आहे. यावरून अर्ब्स या लॅटिन शब्दापासून तयार झालेल्या अर्बन या इंग्रजी शब्दाचा अर्थ नगर किंवा शहर असा होतो. पुढे अर्बन या शब्दापासून अर्बनायझेशन, नागरीकरण असा शब्द प्रचलित झाला. नागरीकरण ही एक प्रक्रिया असून या प्रक्रियेत ग्रामीण वसाहतींचे नागरी वसाहतींमध्ये रूपांतर होते. म्हणजेच नागरीकरणाच्या प्रक्रियेत निरनिराळ्या कारणांनी ग्रामीण भागातील लोकांचे शहरी भागाकडे स्थलांतर होताना दिसून येते. सामान्यपणे ग्रामीण भागातील लोकांचे शहरी भागाकडे स्थलांतर होताना नागरीकरणाचा संबंध औद्योगिकरणाशी जोडला जातो. परंतु औद्योगिकरणापूर्वी जगातील अनेक देशात नागरीकरण होऊन मोठमोठी नगरे म्हणजे शहरे उदयास आल्याचे इतिहासावरून दिसून येते. उदाहरणार्थ भारतात सिंधू संस्कृतीच्या काळात मोहेंजोदरो, हडप्पा, मगध इत्यादी मोठी शहरे औद्योगिकरणाशिवाय अस्तित्वात आली होती. तसेच जगाच्या अन्य भागात उदाहरणार्थ अथेन्स, रोम, बॅबिलोन इत्यादी प्राचीन शहरे औद्योगिकरणापूर्वी निर्माण झाल्याचे दिसून येते. अलीकडील काळात मात्र भारतातील नागरीकरण हे प्रामुख्याने औद्योगिकरणामुळे मोठ्या प्रमाणात घडून आल्याचे दिसून येते. ज्या भागात औद्योगिकरणाचा विकास होतो त्या भागात निरनिराळे कारखाने सुरू झाल्याने रोजगाराच्या निमित्ताने अशा भागात ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लोक स्थलांतरित होतात. अशा भागातच शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा इत्यादी सोयी मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्याने अनेक लोक नोकरी, व्यवसाय तसेच शिक्षणासाठी तेथे आकर्षित होतात व त्यातूनच नागरीकरणाचा वेग वाढतो. उदाहरणार्थ भारतात भिलाई, बोकारो, रायपूर, मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, अहमदाबाद, गांधीनगर, बडोदा, सुरत, लुधियाना, बंगलोर, चेन्नई, राऊरकेला, कानपूर, नोएडा, इंदोर, कोलकाता, हल्दिया, खरगपूर, दुर्गापूर इत्यादी ठिकाणी औद्योगिकरणामुळेच नागरीकरणात वाढ झाल्याचे दिसून येते. थोडक्यात ग्रामीण भागातून शहरी भागात लोकांचे स्थलांतर होऊन शहरांच्या आकारमानात वाढ होणे म्हणजे नागरीकरण होय. तर नागरीकरणाचा अर्थ किंवा नागरीकरणाची व्याख्या आपण पाहू. तर नेल्सन अंडरसन यांच्या मते ज्या ठिकाणी उद्योगधंद्याचा मोठ्या प्रमाणात विकास होऊन त्या ठिकाणची लोकसंख्या वाढते व विकासामुळे तेथील जीवनपद्धती ग्रामीण भागापेक्षा वेगळी बनते, तेव्हा त्यास नागरीकरण असे म्हणतात. त्यानंतर थॉम्सन यांच्या मते कृषी व्यवसायातील खेड्यातील लोक जेव्हा व्यापार, उद्योग व शासकीय व्यवहार असलेल्या मोठ्या वसाहतीकडे स्थलांतरित होतात, तेव्हा त्या प्रक्रियेला नागरीकरण असे म्हणतात. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मते ग्रामीण भागातील लोक जेव्हा रोजगारासाठी किंवा व्यवसायासाठी शहरी भागात जाऊन तेथे वास्तव्य करतात, तेव्हा त्यास नागरीकरण असे म्हणतात. तर लोकसंख्याशास्त्रानुसार विशिष्ट कालखंडात एकूण लोकसंख्येच्या तुलनेत नागरी लोकसंख्येच्या प्रमाणात वाढ होत जाणे म्हणजे नागरीकरण होय. थोडक्यात, ग्रामीण भागातील शेती व्यवसायाशी संबंधित लोक जेव्हा शहरी भागातील उद्योग, व्यापार, सेवा इत्यादी क्षेत्रात पदार्पण करतात, तेव्हा त्यास नागरीकरण असे म्हणतात. त्यानंतर बघू आपण नागरीकरणाची कारणे, कॉजेस ऑफ अर्बनायझेशन. तर सामान्यपणे जलद आर्थिक विकासासाठी औद्योगिकरणाचा मार्ग अवलंबण्यात येतो. भारतासह जगातील अनेक देशांनी आर्थिक विकासासाठी औद्योगिकरणाचा मार्ग स्वीकारल्यामुळे ज्या भागात उद्योगांचे केंद्रीकरण झाले त्या भागात झपाट्याने नागरीकरण झाल्याचे दिसून येते. त्यामुळे औद्योगिकरण व अन्य निरनिराळ्या कारणांमुळे भारतासह जगात नागरीकरण झाल्याचे दिसून येते. निरनिराळ्या कारणांमुळे नागरीकरणाची प्रक्रिया झपाट्याने वाढत गेल्याचे दिसते. ती कारणांमध्ये प्रामुख्याने पहिलं कारण आहे औद्योगिकरणातील वाढ. औद्योगिकरणात वाढ झाल्यामुळे नागरीकरणात वाढ झाल्याचे दिसून येते. ज्या ठिकाणी उद्योगधंद्यांची मोठ्या प्रमाणावर स्थापना होऊन औद्योगिकरणात वाढ केली जाते, अशा ठिकाणी मोठ्या उद्योगांना सहाय्य करणारे उद्योग तसेच मोठ्या उद्योगांवर आधारित लघु व मध्यम उद्योग मोठ्या प्रमाणावर सुरू होतात. त्यामुळे अशा ठिकाणी ग्रामीण भागातून अनेक लोक रोजगारासाठी स्थलांतरित होतात. अशा स्थलांतरित लोकांमुळे तेथील लोकसंख्या वाढल्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या विविध गरजा भागविण्यासाठी तेथे अनेक दुकाने, हॉटेल्स, बँका, सिनेमागृहे, उपहारगृहे, लॉजेस, दवाखाने, शाळा, महाविद्यालय इत्यादी व्यवसाय वाढू लागतात. परिणामी त्या भागात नागरीकरण घडून येते. उदाहरणार्थ मुंबई, कोलकाता, भिलाई, रायपूर, अहमदाबाद, नोएडा, बंगलोर, कानपूर, चेन्नई, राऊरकेला, Tokyo, Shanghai, London, Chicago इत्यादी ठिकाणी उद्योगधंद्यांच्या वाढीमुळेच नागरीकरण झाल्याचे दिसून येते. त्यानंतर दुसरं कारण आहे शेतीचे यांत्रिकीकरण. दिवसेंदिवस प्रत्येक देशात शेतीच्या यांत्रिकीकरणात वाढ होत असल्याने शेतीमध्ये मशागतीची कामे, पेरणी, पीक कापणी, मळणी, कीटकनाशक कीटकनाशकाची फवारणी, कापूस वेचणी इत्यादी अनेक कामांसाठी विविध यंत्रांचा वापर वाढल्यामुळे शेतीमधील रोजगार मोठ्या प्रमाणात घटला आहे. अशा बेरोजगार लोकांना शहरी भागातील विविध कारखान्यांमध्ये रोजगार संधी उपलब्ध होत असल्यामुळे ते शहरांकडे स्थलांतर करतात. त्यातूनच नागरीकरणात प्रचंड वाढ होते. त्यानंतर तिसरं कारण आहे व्यापार वृद्धी. ज्या भागात उद्योगधंद्यांची वाढ होते त्या भागात मोठमोठी व्यापारी केंद्रे सुरू होतात. कारखान्यांना आवश्यक असणारा कच्चा माल कारखान्याला पुरविण्याचे तसेच कारखान्यातून तयार झालेला पक्का माल ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य ही व्यापारी केंद्रे करीत असतात. व्यापारी केंद्रे ही शहरांमध्ये महत्त्वाची भूमिका वठवितात. भारतात ज्याप्रमाणे मुंबई, कोलकाता, चेन्नई इत्यादी व्यापारी केंद्रे आहेत, त्याचप्रमाणे जगाच्या पाठीवर शांघाय, टोकियो, लंडन इत्यादी व्यापारी केंद्रे आहेत. त्यामुळे अशा व्यापारी केंद्रांमुळे नागरीकरणात प्रचंड वाढ झालेली आहे. त्यानंतर चौथं कारण आहे वाहतूक व दळणवळण सोयीत वाढ. वाहतूक व दळणवळण सोयीमध्ये वाढ हे नागरीकरणाचे एक महत्त्वाचे कारण होय. रेल्वे, रस्ते, हवाई व जलवाहतूक या वाहतूक व दळणवळणाच्या सोयींमध्ये प्रचंड सुधारणा झाल्यामुळे एका भागातून दुसऱ्या भागात नागरिकांना सहज जाणे येणे शक्य होते. तसेच या साधनांमुळे त्यांना आवश्यक असणाऱ्या वस्तू व सेवा सहज प्राप्त होतात. आज वाहतूक व दळणवळण सोयीतील वाढीमुळेच नागरीकरणात प्रचंड वाढ झाल्याचे दिसून येते. कारण अशा सोयींमुळे ग्रामीण भागातील लोक सहजासहजी शहरी भागात स्थलांतर करू शकतात. परिणामी शहरीकरणात वाढ होते. मुंबई, पुणे, अहमदाबाद, कानपूर, बंगलोर, चेन्नई इत्यादी शहरांच्या नागरीकरणातील वाढीस वाहतूक व दळणवळणाच्या सोयीचा मोठा वाटा आहे. त्यानंतर पुढचं कारण आहे राजकीय घटक. राजकीय घटक हा सुद्धा नागरीकरणाला कारणीभूत ठरणारा एक महत्त्वाचा घटक आहे. राज्य आणि देशाच्या राजधानीचे ठिकाण हे एक प्रमुख प्रशासकीय केंद्र असल्यामुळे अशा ठिकाणी सर्व प्रकारची कार्यालये, दूतावास, न्यायालये असतात.
त्यामुळे अशा ठिकाणचे झपाट्याने नागरीकरण होते. उदाहरणार्थ, भारतात मुंबई, हैदराबाद, चेन्नई, गांधीनगर, कोलकाता, दिल्ली इत्यादी शहरे अनुक्रमे महाराष्ट्र, तेलंगणा, तामिळनाडू, गुजरात, पश्चिम बंगाल व दिल्ली या राज्यांच्या राजधानीचे शहरे आहेत. त्यामुळे अशा शहरांचा झपाट्याने विकास होऊन मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेले आहे. तसेच Delhi, Islamabad, Beijing, Washington, London इत्यादी शहरे अनुक्रमे भारत, पाकिस्तान, चीन, अमेरिका व इंग्लंड या देशांच्या राजधानीचे शहरे आहेत. त्यामुळे या शहरांचे प्रचंड प्रमाणात नागरीकरण झालेले दिसून येते. त्यानंतर पुढचे कारण आहे शैक्षणिक सुविधा. ज्या ठिकाणी उत्तम दर्जाच्या शैक्षणिक सुविधा निर्माण केल्या जातात, त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी अनेक भागातून लोक येतात व तेथे नागरीकरणाची प्रक्रिया वेगाने घडून येते. उत्तम शिक्षणाच्या सोयी उपलब्ध असल्यामुळेच भारतातील पुणे, बनारस, अलीगड, पिलानी, दिल्ली तर विदेशात ऑक्सफर्ड, हार्वर्ड, केम्ब्रिज, मॉस्को इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाल्याचे दिसून येते. कारण अशा शहरांमध्ये बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी अनेक व्यावसायिक स्थायिक होतात. परिणामी झपाट्याने नागरीकरण घडून येते. त्यानंतर पुढचे कारण आहे ग्रामीण भागातील जातीय विषमता. भारताच्या ग्रामीण भागात अजूनही अनेक लोकांना जातीय विषमतेचे चटके सोसावे लागतात. तसेच लोकशाही निर्माण होऊन सुमारे पंच्याहत्तर वर्षे झाली तरी तेथे काही समाजात अजूनही जातपंचायतीचे निर्णय महत्त्वाचे ठरतात. ज्यांनी जातपंचायतीचे निर्णय मान्य केले नाही त्यांना समाजातून बहिष्कृत केले जाते. शहरी भागात मात्र जातीय विषमता तसेच जातपंचायतीच्या मागास व जीवघेण्या रूढी परंपरा ह्यांना मुळीच थारा नसतो. तेथे सर्व जातीपंथाचे लोक एकत्रितपणे गुण्यागोविंदाने राहतात. शहरातील अशा जातधर्मनिरपेक्ष वातावरणामुळे ग्रामीण भागातील बरेच लोक शहरी भागात वास्तव्यासाठी येतात. त्यामुळे नागरीकरणात वाढ होते. त्यानंतर पुढचं कारण आहे शहराचे आकर्षण. ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागात शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, आरोग्य, दळणवळण इत्यादी सोयीसुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. याशिवाय नाट्यगृहे, सिनेमागृहे, बागबगीचे, सांस्कृतिक केंद्रे आणि मनोरंजनाच्या सोयी शहरात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना शहरी भागाचे प्रचंड आकर्षण असते. परिणामी बहुतांश ग्रामीण भागातून शहरात स्थलांतरित होतात व नागरीकरणात वाढ होते. त्यानंतर धार्मिक स्थळे. धार्मिक स्थळे हे सुद्धा नागरीकरणात वाढ होण्याचे एक प्रमुख कारण आहे. ज्या ठिकाणी धार्मिक स्थळे असतात त्या ठिकाणी श्रद्धेपोटी लाखोंच्या संख्येने लोक संबंधित धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी येतात. भाविकांना आवश्यक असणाऱ्या वस्तू व सोयीसुविधा पुरवण्यासाठी अनेक व्यावसायिक धार्मिक स्थळांच्या ठिकाणी व्यवसायासाठी जातात. त्यामुळे नागरीकरणात वाढ घडून येते. उदाहरणार्थ शिर्डी, पंढरपूर, तिरुपती, शेगाव इत्यादी ठिकाणाच्या नागरीकरणात तेथील धार्मिक स्थळांमुळेच वाढ झाल्याचे दिसून येते. त्यानंतर हलाखीची आर्थिक परिस्थिती. ग्रामीण भागामध्ये उत्पन्नाच्या साधनाअभावी लोकांना हलाखीचे जीवन जगावे लागते. रोजगाराच्या पर्याप्त सोयी उपलब्ध नसल्यामुळे ग्रामीण भागातील बहुतांश लोकांना आर्थिकदृष्ट्या अत्यंत हलाखीचे जीवन जगावे लागते. ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागात मात्र पुरेसे उत्पन्न मिळवून देणारे उत्पन्नाचे साधन उपलब्ध होत असल्यामुळे अनेक लोक रोजीरोटीसाठी शहरी भागाकडे धाव घेतात. परिणामी नागरीकरणात वाढ होते. आणि शेवटचं कारण आहे नैसर्गिक लोकसंख्या वाढ. शहरी भागात बाहेरून मोठ्या प्रमाणात लोक स्थलांतर स्थलांतर होऊन येतात. त्यामुळे शहरांची लोकसंख्या वाढून नागरीकरणात वाढ होते. एवढेच नव्हे तर शहरात आरोग्याच्या व जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अन्य सोयीसुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. त्यामुळे शहरात मृत्यूदराचे प्रमाण कमी असते. दुसरीकडे जन्मदराच्या प्रमाणात फारशी घट न झाल्यामुळे नैसर्गिक लोकसंख्या वाढीचे प्रमाण वाढून नागरीकरणात वाढ होते. अशा प्रकारे नागरीकरणाच्या वाढीसाठी निरनिराळे जी कारणे आहेत ती आपल्याला दिसून येतात.